शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर आज घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये आपण किती वगैरे आणलेले आहेत विक्रीसाठी?
आज आपल्या दहा वगैरे होत्या.
दहा वगैरे होते. काही दिले सकाळपासून?
हा दिल्या ना, सहा पाच सहा दिल्या वगैरे.
पाच सहा दिलेले आहेत. तर आता किती किती वर्ष आहेत त्या?
आता या दीड दीड पावणे दोन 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 वर्षाच्या वगैरे.
दीड पावणे दोन वर्षाच्या आहेत त्या. तर आपल्याकडे वगैरेंच्या स्टार्टिंग प्राइस कशी असते म्हणजे?
आपल्याकडं लागवडीचे वगैरे तीस हजारापासून तर चाळीस हजारापर्यंत.
तीस हजारापासून तर चाळीस हजारापासून.
हा, चाळीस हजार.
जर लहान मापाच्या घेतल्या तर
लहान म्हणले तर मग पंधरा वीस पंचवीस अशी.
पंधरा वीस हजाराच्या. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला बरं चांगल्या क्वालिटीच्या जर वगैरे खरेदी करायची असेल तर या कोणत्या जातीच्या आहेत?
या प्युअर मुर्रा आहे.
पुरा जातीवंत मुरा जातीचे आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी एक दीड वर्षाच्या मसांमध्ये जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचे असेल तर मित्रांनो दहा हजारापासून पंधरा वीस चाळीस हजाराच्या भावाने या ठिकाणी वगैरे भेटणार आहेत.
हा हा, मुर्रा जातीच्या मसाल
क्वालिटी पाहू शकता वगैरेंची, एक नंबर मोठ्या मापाच्या वगैरे आहेत. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरेदी करा. बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होतं की आम्हाला वगैरे दाखवा. तर मित्रांनो आज तुम्हाला खास घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये आपण वगैरे दाखवतोय. आणि एनी टाईम मित्रांनो यांची घरी पण दावा नसते, घरी कमीत कमी यांच्याकडे वीस ते पंचवीस वगैरे उपलब्ध असतात. शेतकरी बांधव कधी पण आला तर तुमच्याकडे वगैरे किंवा म्हशी वगैरे भेटतील या ठिकाणी.
शंभर शंभर टक्का.
तर नाव नंबर सांगा आपल्याला.
माझं नाव छोटू वैरागर, मोबाईल नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो दोन त्रेसष्ट झिरो चार.
शेतकरी बांधवांनो आपण व्हिडिओच्या खाली पण यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर मुर्रा जातीच्या वगैरे खरेदी करायची असेल तर नक्की खरेदी करा. तुम्हाला आता वगैरे मागून दाखवतो, तुम्ही पाहू शकता आपण वगैरेची क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, आता कमीत कमी दीड वर्ष पावणे दोन असं वर्षाचे मित्रांनो, एक दीड वर्षाच्या आहेत त्या चांगल्या क्वालिटीचे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. पाहू शकता भरपूर म्हशी आलेले आहेत आणि वगैरे पण आले आहेत मार्केटमध्ये. हे पाहू शकता आपण. जात पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे.
आजच पाडायचा.
आदत आहे सर्व,
हा.
आदत दोन दात. मित्रांनो जर लहान घेतली तर या ठिकाणी पंधरा हजारापासून तर चाळीसच्या आसपास या ठिकाणी वगैरे आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आपल्याला खरेदी करून देतात.
अरे तू सांगितलं घ्यायचं.
अबे सहा वगैरे सात आहेत, सहा सात वगैरे या बावीस हजार रुपयांनी.
हो बरोबर, बावीस हजारच्या माध्यमातून.
हा,
कुठले शेतकरी बांधव कुठले आलेले आहेत?
साताऱ्याची येते.
साताऱ्याचे शेतकरी बांधव आहेत. आता किती सात वगैरे खरेदी करतात ते, हे कशा कशा भावाने खरेदी करतात?
सात वगैरे हे सांगते पंचवीस भाव
त्यांनी पंचवीस सांगितले, तुम्ही किती मानले?
गिराकडे म्हटले वीसच्या भावानी आणि या बावीसच्या भावानी सौदा झाला.
वीसच्या भावाने.
हा बाई, या सात सात वगैरे
बरोबर, बावीसच्या भावाने सौदा झालेले आहेत सात वगैरे टॉपचे.
सात वगैरे आणि इकडे सहा आहेत.
तर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी बावीस हजाराच्या भावाने या ठिकाणी सात वगैरे दिले गेले. व्यवहार एक नंबर झालेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सातशे सात वगैरे जातीवंत वगैरे आहेत, या बाबांनी त्यांनी घेतलेले आहेत. नाव सांगा आपल्याला, नाव सांगा आपल्याला,
हा हा मी घेतलेले आहेत. संगमनेर विठ्ठल नानासाहेब काळोखे, संगमनेर सातारा.
कुठले राहणार आपण? संगमनेर सातारा. कसे वाटले वगैरे आपल्या
या डबल आदत आहेत.
आदत वगैरे कसा आहे व्यवहार कसा झाला?
पंचवीसच्या भावाने घेतलेले आहेत सर सगळ्यात.
पंचवीसच्या भावाने आपण या वगैरे घेतलेल्या आहेत शेतकरी बांधवांनो.
हा,
तुम्हाला पण घ्यायचं असेल तर येऊ शकता आपण या ठिकाणी वगैरे खरेदीसाठी. आपण नंबर टाकलेला असतो, तर नक्की या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
सात वगैरे आहेत.
सात वगैरे खरेदी केलेले आहेत.